चा अगदी सारखा अभिमान आहे की त्याने मी गेली कित्येक वर्ष येते सगळ्या याचा कायापालट केलेला आपल्याला पाहायला मिळतोय एवढंच नाही ज्या पद्धतीने मानाच्या गणपतींना येते तसे छोट्या मोठ्या मंडळांनाही भेटी येते आणि सगळ्या मंडळांचे कार्यकर्ते आवर्जून सांगतात की ताई प्रश्न पडला होता की गणेशोत्सव पुढे करावा किंवा नाही करावा पण मदतीचा हात पुनीत बालनच्या म माध्यमातून आम्हाला मिळाला आणि पुन्हा एका जोरात पुण्याच्या गल्ली बोळामध्ये आपण पाहतोय की गणेशोत्सव मोठ्या मोठ्या अगदी उत्साहाने साजरा होतोय गणरायाकडे माझ्या या भावासाठी मी आहे की त्याच्या मागची इडापिडा सगळी जाऊ दे गणरायाने अधिकचं बळ पुतला द्यावं की जेणेकरून तो आणखीन चांगली सेवा गणेश बाप्पाची करू शकेल काही सुषमा अंधारेंनी टीका केली यांच्यावरती टीका केली जाते त्यांनी काय म्हटलं आज उगंच कुणाची नावं घेऊन मला माझी तोंड माझं बिटाळावायचं नाही आहे गणपती बाप्पाने सगळ्यांना सद्बुद्धी देऊ दे एवढंच मी सांगेन तो जितकं करतोय कणभर तर कुणी करावं आणि मग बोलावं जो करतोय त्याला प्रोत्साहन देणं गरजेचं असतं की तो आणखीन जोराने काम करेल पाय खेचणं किंवा वाटेल तसं बोलणं आता हे पाहतो आहे तुम्ही पण मी तुम्हाला जसं मगाशी म्हटलं की मला माझं तोंड वाईट करायचं नाही आहे हे अजिबात नाही आहे मी बाप्पाच्या दरबारात आहे आणि जो बाप्पाची चांगली सेवा करतो आहे त्यांना विचारा ज्यांच्यासाठी काम करतो ते तुम्हाला सांगतील की पुनीत काय करतो आहे त्यामुळे मला वाटतं फार बोलायला नको आहे परमेश्वराने सगळ्यांना सुखी ठेवावं समाधानी ठेवावं महायुतीच्या आमच्या एकनाथराव शिंदे असतील देवेंद्रजी असतील अजितदादा असतील यांना बाप्पाने बळ द्यावं की अधिकाधिक आणखी जनतेसाठी ते काम करू शकतील गणपती बाप्पा त्याच्यावरून स्पष्ट की याबाबतची भूमिका स्पष्ट आमचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी केली आहे पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासावं हो। पोलिसांनी सगळी त्या ठिकाणी कार्यवाही कोण चुकलं असेल कुणालाही पाठीशी घालता येणार नाही ती गाडी त्यांच्या मुलाच्या नावाने हेही त्यांनी सांगितलं जे जे काही इव्हिडन्स पोलिसांकडे येतील त्या अनुसार त्या ठिकाणी कार्यवाही होईल हे महायुतीचं महा सरकार आहे हे महाविकास आघाडी सरकार नाही आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे टीकाकारांनी मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे गृहमंत्री अतिशय सक्षम आहे स्वत प्रदेशाध्यक्षांनी या गोष्टीचा खुलासा कालही केला पण तरीसुद्धा काहीतरी त्याच्यामध्ये घुसपट काढून मग हेच का नाही आहे तेच का नाही आहे येणार सगळं सगळं येणार आणि त्यामुळे मला तुम्हाला हे सांगायचंय अतिशय पारदर्शीपणे याचा तपासही होईल आणि जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना त्या ठिकाणी शासन झालं होतं त्याच प्रकारे हे कायदा सगळ्यांना समान हे सगळं सांगितलेलं आहे कायदा सगळ्यांसाठी समान आहे हे आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांनी काल अतिशय क्लिअरली सांगितलंय पण तरी सुद्धा काहीतरी खुसपट काढून वेगळे वेगळे रंग देण्यामध्ये माहीर असणारे खूप कलाकार या ठिकाणी आहेत राज्यामध्ये आणि ते वातावरण भडकवायचं काम करत आहेत स्वतः प्रदेश अध्यक्षांनी सांगितलं गाडी माझ्या मुलाच्या नावावर आहे ज्या ज्या ठिकाणी हा प्रकार घडला त्याचे सीसीटीव्ही सुद्धा फुटेज चेक करण्यात येईल आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल एवढंच मला या ठिकाणी सांग सीसीटीव्ही फुटेजमध्ये छेडाछाड करण्यात आली असा एक आरोप अहो काही सांगता येईल आता मला खूप काही बोलता येईल पण मी तुम्हाला काय म्हटलं मी बाप्पाच्या दरबारात आहे अतिशय मंगल अशा वातावरणामध्ये आपण आहोत कशाला घाणीत तोंड मारायला होत आहे मला जे आहे ते चांगलं होणार आहे एवढं मी तुम्हाला नक्की सांगेन